महागाव तालुक्यातील वागद इजारा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थ्यांची पटसंख्या पंचेचाळीस असून या ठिकाणी एकच शिक्षक कार्यरत आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी पंधरा विद्यार्थी संख्येची पटसंख्या असतानाही दोन दोन शिक्षक त्या ठिकाणी नियुक्त आहे. जिथे गरज असताना शिक्षकच नाही. याच विधायक मागणीसाठी वागद इजारा येथील एक ते चौथीपर्यंतच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पालकासह गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात शाळा भरवली. या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी देत मोर्चा काढून शिक्षकाची मागणी केली.
आम्ही वागद इजारा म्हणून आलो आहे. आम्हाला एकच शिक्षक आहे, म्हणून आमचं शिक्षक शिक्षण आमचं बुडत आहे. आम्हाला एक शिक्षक द्या.
आम्ही वागतून शाळेतून आलो. आम्हाला एक शिक्षक आहे. आम्हाला एक शिक्षक द्या.
साहेब, आम्हाला शिक्षक द्या. शिक्षक द्या, शिक्षक द्या. साहेब, आम्हाला शिक्षक द्या. शिक्षक द्या, शिक्षक द्या. साहेब, आम्हाला शिक्षक द्या. शिक्षक द्या, शिक्षक द्या. साहेब, आम्हाला शिक्षक द्या. शिक्षक द्या, आम्हाला शिक्षक द्या. शिक्षक द्या, शिक्षक द्या. साहेब, आम्हाला शिक्षक द्या. शिक्षक द्या, शिक्षक द्या. साहेब, आम्हाला शिक्षक द्या. शिक्षक द्या, शिक्षक द्या. साहेब, आम्हाला
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.